नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान आणि सेमीच्या मुलांचा जनरल सायन्सची प्रथम घटक चाचणी परीक्षा म्हणजेच आकारिक मूल्यमापन चाचणी 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये आपण मराठी मीडियमची मुलं आणि सेमीच्या मुलांची विज्ञानाची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत चालू शैक्षणिक वर्षाची. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मुलांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला इतर विषयांच्या सुद्धा अशाच पद्धतीने सर्व प्रश्नपत्रिका सोडवलेल्या मिळतील. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण विज्ञान आणि सायन्सची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवू.
इयत्ता आठवी सामान्य विज्ञान आणि सेमीच्या मुलांची जनरल सायन्स प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित चालू शैक्षणिक वर्षाची सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांची ही फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आहे 20 गुणांची. आपल्याला ह्या दोन्ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. सर्वप्रथम आपण मराठी मीडियमच्या मुलांची सामान्य विज्ञानची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत आणि त्यानंतर याच व्हिडिओमध्ये आपल्याला जनरल सायन्सची सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांची प्रश्नपत्रिकासुद्धा सोडवायची आहे उत्तरासहित. दोन्ही प्रश्नपत्रिका सारख्याच आहेत, फक्त पहिली प्रश्नपत्रिका मराठीमधून आहे आणि दुसरी तिचंच भाषांतर इंग्लिशमधून केलेलं आहे सेमीच्या मुलांसाठी. म्हणून संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. बघा, पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे. त्यानंतर ब भाग, विसंगत घटक ओळखा. आपल्याला संपूर्ण व्हिडिओ मधील प्रश्नपत्रिका काळजीपूर्वक पाहायची आहे आणि आपल्या वहीत लिहून ठेवायची आहे किंवा लक्षात ठेवायची. आपल्याला हे सर्व प्रश्न अतिशय उपयोगी ठरणार आहेत. 18 ऑगस्टनंतर आपली ही परीक्षा होणार आहे, त्यासाठी ह्या प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगात येतील. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, आपला 4 गुणांसाठी आहे, शास्त्रीय कारणे लिहावर आधारित. 2 प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. आर्किमिडीजचे तत्व लिहा.
त्यानंतर डेंग्यू या आजाराचे प्रतिबंधात्मक उपाय लिहा. आकृती काढा. क भाग, खाली दिलेल्या आजारांची दोन दोन उदाहरणे लिहायचे 4 गुणांसाठी. विषाणूजन्य आजार आणि जीवाणूजन्य आजार, कीटकांद्वारे पसरणारे आजार, अनुवंशिक आजार. त्यानंतर Std 8 general सायन्सची प्रश्नपत्रिका First Unit Test question 1 filling the blank 4 गुणांसाठी. त्यानंतर अचूक शब्द ओळखा 4 गुणांसाठी scientific reason. Question number 3 answer the following question 4 गुणांसाठी. त्यानंतर पुढचे प्रश्न. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीची सामान्य विज्ञान आणि जनरल सायन्सची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.